नमस्कार ताई. आधी one two three start.
हा म्हण.
One two three start. नमस्कार ताई. तर आज माझा चौथा ब्लॉग आहे, म्हणजे आजचा ब्लॉग खूप चांगला होणार आहे आणि खूप मोठा होणार आहे.
चौथा आहे म्हणून चांगला होणार आहे का?
नाही, आजचा ब्लॉगच विशेष आहे सोनूज पप्पा.
कस काय गाड्या?
आज माझा भाऊ आलेला आहे.
हा, तर परवाच्या ब्लॉग मध्ये तुम्ही पाहिलं होतं, ती रडत होती की माझा भाऊ नाही आला म्हणून. तर आज खुश आहे का मग?
आज मी लय खुश आहे. आज मी आता आज बी रडन, पण आज मी आनंद अश्रू राहीन.
तुला काय रडाचं काही व्हायल आहे का काही?
नाही, पण आता आनंद झाले, जास्त आनंद झाल्यावर बी माणसाला रडू येतो.
अच्छा, अत्यानंद झाल्यावर आहे ना.
हा, आणि आज सोनूच्या पप्पाची बहीण पण आलेली बघा.
हा, तर चला तुम्हाला सगळ्यांची भेट घालून देतो.
तर सगळे दाखवतो. हा, तुम्ही दाखवता का?
नाही, तू दाखवतो, हा ब्लॉग आहे ना.
हा, मी दाखवते.
हा.
ही माझी मम्मी आहे.
अच्छा, माझ्या सासूबाई.
हा, ही आमची समूह आहे.
हा, आता नुसती मम्मी आहे ना, झालं का? बोल, कधी आल्या, काय आल्या, कसं काहीतरी.
सांगते सांगते सांग.
हा.
मी रात्री आले ना, मी रात्री आले.
हा, सांग मम्मी.
अच्छा.
मी तुम्हाला काल बोलले नव्हते का शनिवारी आज आज येणार नाही, मग आपला मुलगा उद्या येणार आहे.
हा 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 बरोबर आहे.
आला ना आज ते सकाळी. हा.
तर मम्मी रात्रभर माझ्यासोबत गप्पा मारायला आली होती.
हा, बरोबर आहे.
तर आम्ही बसलो.
लय दिवसाचं साचेला असेल ना आता.
तसं नाही सोनूची बाप्पा, माय माऊलीच कसं राहतं.
मग?
तर मग रात्रीच्या आम्ही मस्त गप्पा मारल्या. काल आली ती काम करून संध्याकाळी आणि भाऊ सकाळी आला आता.
अच्छा.
हा, तर माझा भाऊ अजून जेवला नाही.
हा, तर मग जेव ना आता. मी बी कुठं जेवलो बापा.
नाही, मी त्याला सांगू राहिले.
मी तुझ्या भावाला सोडून जेवण का?
हा.
तर हे मिस्टर गणेश.
हा हा माझा भाऊ.
हा, आणि
आणि हे दादा.
हे दाजी आहेत माझे.
हा.
हे कर्नाटकमध्ये का हैदराबादमध्ये?
कर्नाटकमध्ये.
कर्नाटकमध्ये ते रोड कन्स्ट्रक्शन राहतं ना, तर तिथं ड्युटीला आहे. आणि त्यांचं अजिंठ्याजवळ गाव आहे. आणि स्वभावाला एकदम चांगले आहे. मी दाजी संग आता मस्त हिंडून फिरून आलो. दाजी म्हणले काही सोय साय करायची का साले साहेब तुमची?
हा.
म्या म्हणलं काही नको, तुम्ही एवढं चांगलं बोलता मला तेच खूप झालं, जीव लावता म्हणून.
नाही तर तसं मी म्हणत असतात तर त्यांनी तुमची सोय साय केली तर तुमची बी घरी सोय साय होईन.
न अच्छा, तू सोय पाशिंग का?
सोय. तर ह्या ताई आहे
आणि हा आहे माझा भाचा, त्याला पहा कसा फोनचा नाद आहे.
मोबाईलच्या नादे.
आणि मामाने दिलेत गुलाबजाम
हा, त्याला गुलाबजामुन आणले मी खायला, पण त्याला फोनचा लयच नाद आहे.
भाच्यासाठी. भाऊ इकडे पाय वरती काय जातो.
आणि त्याचा मोबाईल बघून आता माझा भाऊ काय म्हणे मला, त्याला पण मुलगी झालेली तुम्हाला सांगितलं मी, तर त्याची मुलगी बिलकुल मोबाईल बघणार नाहीये. तर मी त्याच्या संग आज पैज घेणार आहे की बघू याची मुलगी मोबाईल बघते की नाही म्हणून.
हा तर लेकरं सगळेच मोबाईल बघते, नाही दिला तर रडणार.
हा
तर बघू मग आपण आता आहे ना.
हा
तर स्वामिनी झोपलेली आहे आणि इकडं सोन्या बसलेला आहे आणि ही माझी बहीण आहे रुपाली ताई.
सोनू बसला तिथं. हा
नमस्कार.
बोला ताई.
तर आम्ही आज आलोय दादांना भेटायला. म्हटलं चला रक्षाबंधन आहे, माझं माहेर इकडे बाभुळ गाव आहे, तर म्हटलं चला दादांना पण भेट घेऊ.
मागच्या रक्षाबंधनला पण आल्या होत्या ताई.
हेच माहेर आहे ना, हेच माहेर आहे ना.
हा हेच माहेर आहे ना, माहेर आहे बी.
हा तर मला सक्की बहीण नाहीये, पण माझ्या बाकीच्या ज्या बहिणी आहे तर कोणाच जाणीव होऊन दिली मला की सक्की बहीण नाहीये सगळ्या.
हम्म. मी मागच्या वेळेस याला आले होते, भाऊबीजला आले होते. हा
हा हा बरोबर.
हा बरोबर आहे. तर काय म्हणते त्याला, रक्ताच्या नातेपेक्षा मानलेले नाते, प्रेमाचे नाते हे पण तितकेच महत्वाचे असतात.
बरोबर आहे.
तर मला खूप आनंद झाला ताई. मी काल फोन केले माझ्या दोन तीन बहिणीला, पण मी विसरलो तुम्हाला कॉल करायचं, त्याबद्दल सॉरी. आणखी बाकी
बाकी काय नाही, मस्त मजेत आहे आम्ही. तुम्ही?
आम्ही तर असं आहे बघा आता हे तुमच्या भावाचं घर अजून बांधणं झालं नाही.
बरं आहे.
पाय दाजी बसापुरती जागा आहे इकडं, हे वरती बसले, घरात कुठंच काही जागा नाही आणि एवढी मोकळी जागा आहे. इथं आमचा रक्षाबंधनाचा कार्यक्रम चालू आहे कालपासून.
आता त्यांना दाखव आपला इथला कार्यक्रम. आता मी ताट तयार करते.
हा हा तर तुम्हाला पुढचं दाखवतो सगळं.
हा
ठीक आहे. आणि आज मी कॅमेरा पकडला कारण पाहुणे, हा तिचं सामान काढायचं पाहुण्यासमोर तिला आणखीन ते आणखीन अवघड होती.
मला सामान काढायचंय,
ती नवीन ब्लॉगर आहे, ब्लॉगरिन बाई.
मी नवीन ब्लॉगरिंग आहे ना.
हा ब्लॉगरिंग, हा ठीक आहे.
हा तर मला समजून घेत्या त्या.
हा हा हा. तर रुपालीताईंनी राखी वगैरे बांधली मला. सोनूची मम्मी बाजूलाच बसेल, हिला वाटतं काही जास्त पैसे टाकतो काय कोण बापा बहिणीला, पण तसं नाही आहे. हा झाला मजाकचा भाग. तर तिनं माझ्या सगळ्या बहिणीला चांगल्या साड्या दिल्या पहा. राखी बांधल्यानंतर ताईन दाजी गेले, दाजीला त्याच्या बहिणीच्या घरी जायचं होतं.
मला आता दाखवते माझ्या मम्मीने माझ्यासाठी काय काय आणलं ते.
दाखवू दाखवू.
सगळ्यात आधी दाखवते मी तुम्हाला कॅडबऱ्या.
दोघाला दोन,
पहिले एकच आणत होता गणेश.
अच्छा, एक स्वामिनीला आणि एक सोन्याला.
हा या दोघांच्या दोन कॅडबऱ्या.
तुम्हाला तुम्हाला दोघाला.
हा पेड्याचा बॉक्स, हा सोन्याला ड्रेस मी सोन्यानं जाऊन आणला आता त्याच्या हाताना.
हे स्वामिनीचे ड्रेस बघा, एवढे छोटे छोटे ड्रेस आणून राहिले तुम्ही तिला, सगळे मला ठेवून द्यायला लागल मम्मी. मोठे मोठे ड्रेस आणायचे तिला.
दुसऱ्या वारी मोठी मोठी आणू आता.
हे पा
का ग मग, का ग मग, का ग बाई, का ग बाई,
काय झालं बाई? काय आहे काय आहे काय आहे काय आहे
रडू नका ना, रडू नका, रडू नका. तिच्या ड्रेसला हात लावला सोनूच बाप्पा मी.
म्हणून तसं करू राहिली का ती?
हा नाही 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 हात नाही लावत, हात नाही लावत.
तुपले कपडे घ्यायचे का तू?
हे बघा
हा हा आणखी एक ड्रेस.
दोन ड्रेस आणले तिला,
तिला लय ड्रेस झाले. किती झाले असंग?
लय लय ड्रेस झाले. हे झाले सोनूचे आणि सोनूच्या बहिणीचे बघा ताई.
हा.
हे रुमाल टोपे आहे मामाच्या, सोनूच्या पप्पाच्या, बाबाच्या. हे बाजूला ठेवते मी. हे आमच्या तिघी सासूनाचे तीन पीस आहे. आणि हे मोठ्या आईला लुगडं आणलेलं आहे, त्याच्यावर हे त्यांना पीस. ही लहान आईची साडी आहे, त्याच्यावर त्यांचा पीस. आणि हा कलर मी घेतला, म्हणजे दोन आणले आहे माझ्या मम्मीना, पण मला हा कलर आवडला बघा ताई.
त्यानंतर सोनूच्या मम्मीनं तिच्या भावाला राखी बांधली. स्वामिनीनं बी हात लावला. भाचीनं राखीला हात लावाव चांगला असतं असं म्हणी मामी. आणि अशा प्रकारे सोनूच्या मम्मीचं रक्षाबंधन पार पडलं. तर आता मामी चालल्या आहे ना.
हा तर ही घरातली साडी आहे माझ्या मम्मीला, आता ही नेसून देणार आहे. माझं काही दुकानात जाणं झालं नाही, आता दिवाळीच्या वेळेस तिला साडी घेईल. आम्ही आमच्या घरच्या कपडे घेतो ना, तेव्हाच तिला एक साडी घेऊन टाकन चांगली.
आणि आता कालपासून माझ्या तीन चार बहिणी आल्या आणि आणखीन येतील. सगळ्यालाच आता घरातलंच देणं चालू आहे.
घरातल्याच देणं चालू आहे, कोणाला दुकानावर की जाणंच नाही होते आमचं जे आहे.
हा, दिवाळीच्या वेळेस नाही का मस्त आणू आपण आता सगळ्यांना.
आणि तेव्हाच सगळ्याला गठ्ठा आणला ना तर सारखा तर ते पुरतो.
हा,
आणि हे बघा, आणि मम्मी ही साडी, आणि माझ्या वडिलाचं काही येणं झालं नाही, ते येणार आहे एक दोन हप्ते मला भेटायला, तर त्यांच्यासाठी मी हा रुमाल देते, ही टोपी आणि माझी राखी.
तर चालल्या पहा आता आमच्या मामी.
चालली बाई मम्मी आता मावशीच्या गावाला.
ह्या दोघी जणी सासू सुना आहे.
मग मम्मी चालली आता पिल्लूला बघायला.
हम्म, बस उठन. <laughs>
सोडून जावं वाटत तिला, असं वाटलं घेऊन जाऊ.
लागत दोन तीन वर्ष.
हा हा, काय पुढच्या वेळेस मागं लागते ती.
हा लागत मला यायचं आई.
हा
येते सोनूच पप्पा.
काय?
मग मम्मी मग मम्मी म्हणून राहिली येते म्हणून असं.
हा हा हा. <laughs>
या मग हा,
या मामी मग.
येते मग हा.
हा हा.
मला आधी फोन कर पण मग हा, जायच्या आधी फोन करू.
बाय.
तर चला, आजचा ब्लॉग इथंच थांबू आपण.
तर आजचा ब्लॉग माझा कसा वाटला मला कमेंट मध्ये सांगा ताई. धन्यवाद.
तुझे ब्लॉग चांगलेच राहते जरा, म्हणजे इंटरेस्टिंग ब्लॉग आहे ना तो.
ते मी ब्लॉगर असं ब्लॉगर मला आहे ना ब्लॉगर बनणं म्हणजे एवढी मोठी, हा मला लय मोठी ब्लॉगरीन बनणं आहे एक दिवस.
ब्लॉगर नाही, ब्लॉगरीन.
सगळ्यांनी तुमचा सपोर्ट असला ना सोनूच्या बाप्पा तर मी नक्की बनन.
बनशीन बनशीन. अशक्य तेही शक्य करतील स्वामी.
शक्य करतील स्वामी. तर धन्यवाद, बाय.
बाय.